बोट दुर्घटनेमध्ये आतापर्यंत एकूण तेरा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून अकरा जणांच्या मृत्यूची नोंद उरणमध्ये झालेली आहे. यामध्ये बोटीवरील आठ प्रवासी होते तर तीन नौदलाच्या जवानांचा समावेश आहे. या दुर्घटनेमध्ये निधेश अहिरे या सात वर्षीय मुलाचा आणि तीन वर्षीय माही पावरा या दोन बालकांचा दुर्दैवी अंत झालाय. या सर्व मृतांच्या शवविच्छेदनाची प्रक्रिया उरणमधील इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालयामध्ये करण्यात आलेली आहे. त्यानंतर त्यांचे मृतदेह नातेवाईकांकडे सुपूर्द करण्यात आलेले आहेत. तर नौदलाच्या बोटीवरील तिघांच्या मृतदेह हस्तांतरणाची प्रक्रिया अजूनही सुरू आहे. त्यांना मोरा येथील नौदलाच्या एन ए डी रुग्णालयामध्ये ठेवण्यात आलेला आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी साहिल रेळेकर यांनी, पाहूयात.
काल दुपारी Gateway Of India ते एलिफंटा केव दरम्यान जाणाऱ्या एका प्रवासी बोटीला अपघात झाला. या अपघातामध्ये ज्यांना रेस्क्यू करण्यात आलं होतं त्यांना उरणच्या या जे एन पी टीमधील जिल्हा रुग्णालयामध्ये या ठिकाणी आणण्यात आलं होतं. तर या दुर्घटनेमध्ये आत्तापर्यंत हाती आलेल्या माहितीनुसार तेरा जणांना मृत घोषित करण्यात आलेलं आहे. आपण हेच रुग्णालय पाहू शकता, उरण येथील J N P T township या ठिकाणी असणारं हे रुग्णालय आहे. अठ्ठावन्न जणांना रेस्क्यू करून या ठिकाणी आणण्यात आलं होतं. मात्र या अठ्ठावन्न जणांपैकी उपचाराआधीच एका सात वर्षीय मुलाचा मृत्यू झाला होता. निधेश अहिरे या मुलाचं असं नाव आहे. तर यासोबतच माही पावरा या तीन वर्षीय मुलीचा देखील या ठिकाणी मृत्यू झाला होता. तर ही दोन लहान मुलं देखील या दुर्घटनेमध्ये दुर्घटनेत बळी पडली होती. तर सत्तावन्न जण ज्यांना वाचवण्यामध्ये यश आलेलं आहे त्या सत्तावन्न जणांना उपचार करून किंवा त्यांची सर्व व्यवस्था करून या ठिकाणी दोन बसेसच्या सहाय्याने त्यांना घरी पाठवण्यात आलेलं आहे. महसूल प्रशासन असेल, पोलीस प्रशासन तसेच जे एन पी टी प्रशासनाने त्यांची विशेष काळजी घेतलेली आहे. या सर्वांसाठी त्यांच्या इच्छित स्थळी जाण्यासाठी त्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर एकूण आत्तापर्यंत तेरा जणांना या ठिकाणी मृत घोषित करण्यात आले आहे. तेरा जणांपैकी तीन जण नौदलाचा असल्याचं समजतंय, तर दहा प्रवासी असल्याचं देखील समजतंय. यांच्या शवविच्छेदनाची प्रक्रिया काल रात्रीच पार पडलेली आहे. यापैकी दहा जणांना दहा जणांचे जे मृतदेह आहेत ते त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले आहेत. मात्र आत्तापर्यंत तिघ जणांचे मृतदेह जे आहेत ते नौदलाच्या जवानांचे आहेत, त्यांचे अजून मृतदेह त्यांच्या नातेवाईकांच्या कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात आलेले नाही आहेत. मात्र एक जर गोष्ट आपण जर पाहिली तर आत्तापर्यंत हाती आलेल्या माहितीनुसार तेरा जणांपैकी अकरा मृतदेहांची नोंद ही रायगड जिल्ह्यामध्ये करण्यात आलेली आहे. साहिल रेळेकर, Jai Maharashtra News.